नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे मसोबा यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील वाळवेकर नगरमध्ये गेल्या तीस वर्षांपासून यात्रेची परंपरा चालत आली आहे. मसोबा यात्रा तीन वर्षातून भरवली जाते. आज यात्रेनिमित्त मसोबा देवालय भक्त मंडळामार्फत भजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तसेच सुमारे दोन हजार भाविकांच्यासाठी महाप्रसाद देखील करण्यात आला होता. यावेळी मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभाग दाखवला. यावेळी मनसे तालुका अध्यक्ष व माजी नगरसेवक दौलतराव पाटील, माजी नगरसेवक संदीप वाहिंगडे, माजी नगरसेविका सपना नलवडे, शिवसेना विभाग प्रमुख अमोल देशपांडे, देवाप्पा मुधाळे, भरत वाळवेकर, रवींद्र नलवडे, प्रकाश मोरबाळे, प्रकाश वाळवेकर, पांडुरंग माने, मारुती दंडवते, प्रकाश पाटील, शाहू म्हेत्रे, बाबासो कडगावे, दयानंद स्वामी, सिद्धय्या स्वामी, संभाजी चव्हाण, वीरकुमार कोथळे तसेच भाविकांचे सहकार्य लाभले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.